आकर चले गए वो जश्ने बहार बनके, हम इंतजार करते राहे गुबार बनके. क्यों दोस्त दुश्मनों में आतंक फैल जाता, उम्मीद क्या रखेंगे उम्मीदवार बनके. आकर चले गए वो जश्ने बहार बनके. सिद्धार्थ मेश्राम जी आपल्या समोर कविता सादर करतील.
14 एप्रिलच्या दोन ओळी आहेत. 14 एप्रिलच्या दोन ओळी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या कंपाऊंडवर सर्वांनी लावले बॅनर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या कंपाऊंडवर सर्वांनी लावले बॅनर. आजकाल निळ्या शर्टाला चालते भगव्या रंगाची कॉलर. आजकाल निळ्या शर्टाला चालते भगव्या रंगाची कॉलर. मित्र हो, मी तुम्हाला सावधान करतो आहे. सावधान, सावधान, संकटात आहे संविधान. सावधान, संकटात आहे संविधान. ह्या देशाला एकत्र ठेवतं संविधान, आम्ही मात्र विखुरलेले बेभान. ह्या देशाला एकत्र ठेवतं संविधान, आम्ही मात्र विखुरलेले बेभान. आमचे दिशाहीन मोर्चे रस्त्या रस्त्यावर, आमचे दिशाहीन मोर्चे रस्त्या रस्त्यावर, प्रत्येकाची वेगळी चूल आणि वेगळी भाकर. प्रत्येकाची वेगळी चूल आणि वेगळी भाकर. साऱ्या जगाचं लक्ष भारतावर, साऱ्या जगाचं लक्ष भारतावर, तरीही शोषक झाले अनावर. साऱ्या जगाचं लक्ष भारतावर, तरीही शोषक झाले अनावर. संकटांच्या मालिका संपत नाही, संकटांच्या मालिका संपत नाही आणि आम्ही काही सुधरत नाही. संकटांच्या मालिका संपत नाही आणि आम्ही काही सुधरत नाही. आमचे शोषक आम्हाला प्रलोभन दाखवतील, आमचे शोषक आम्हाला प्रलोभन दाखवतील, भ्रमित करतील. आमचे शोषक आम्हाला प्रलोभन दाखवतील, भ्रमित करतील, शेवटी संपवण्याची तयारीही करतील. शेवटी संपवण्याची तयारीही करतील. आम्ही लढू त्यांच्यासोबत प्राणपणानं. आम्ही लढू त्यांच्यासोबत प्राणपणानं, शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत. आम्ही लढू त्यांच्यासोबत प्राणपणानं, शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत. आमच्या मना मेंदूतला बाबासाहेब अजून जिवंत ठेवला आम्ही. आमच्या मना मेंदूतला बाबासाहेब अजून जिवंत ठेवला आम्ही. बुद्धाचा मार्ग अंगीकारला आम्ही. बुद्धाचा मार्ग अंगीकारला. जय भीम, जय भारत.
खरोखर बुद्धाचा मार्ग अंगीकारला आम्ही. काही वेळेचं भान ठेवून मी तत्काळ सुषमा कळमकर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं आणि त्यांचं स्वागत आयुष्मान भीमराव गणवीरजी करतील ही मी त्यांना विनंती करतो. सुषमा कळमकर. पुस्तक आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचं स्वागत भीमरावजी गणवीर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अतिशय कार्यकर्ते आहेत. जेव्हा म्हणजे आंबेडकर बचाव समितीमध्ये त्यांनी अग्रेसर भूमिका केली आणि नेहमी आंदोलनात सक्रिय असतात, अशा सुषमा कळमकर यांचं स्वागत होत आहे आणि त्यांचं टाळ्यांनी स्वागत करावं. त्यांच्या दमदार आवाजामध्ये कविता ऐकवण्यासाठी त्यांना विनंती करतो, त्यांनी माईकवर यावं आणि आपली कविता ऐकवावी अशी विनंती करतो.